सांगली लोकसभेसाठी भारतीय जनता पार्टीमार्फत संजय काका यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे त्यामुळे त्या, त्या उमेदवाराला आमचा कडाडून विरोध आहे सांगली लोकसभेसाठी महाविकास आघाडीचा जो सक्षम पर्याय द्यायला पाहिजे होता जयंत पाटील आणि विश्वजित कदमानी यांनी सुद्धा तो सक्षम पर्याय अद्याप नव्यांत दिलेला नाही की संजय काकाच्या उमेदवारीला विश्वजित कदम आणि जयंत पाटलाचा शुपा पाठिंबा आहे की काय पळ काढण्याचा केविलवाना प्रयत्न चालू आहे आत्ता तुम्ही विशाल पाटाचं नाव डिक्लेअर करतायत दोघंही गप्प असतात जयंत पाटील त्याच्यावर काय बोलत आहेत विशाल विश्वित कदमही काय बोलत आहेत त्यांची संजय काकाशी मिली बघत आहे झालेल्या कामाचं श्रेय घेण्याचं काम संजय काका का करतात आणि आम्हीच तयार केलेले कार्यकर्ते फोडण्याचं काम हे संजय काका आत्तापर्यंत करत आलेले आहेत सायन्स अशा सर्व स्पर्धा नंबर एक चा पर्याय श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅमीमी ऑफ सायन्स बी इथे मिळतो नंबर वन रिझल्ट नंबर वन टीचिंग क्वालिटी थ्री ॲनिमेटेड व्हिडिओ लेक्चर्स लाईव्ह ऑर्गन बायोलॉजी वर्कशॉप नंबर वन इन्फ्रास्ट्रक्चर एसी डिजिटल क्लासरूम लायब्ररी स्टडी रूम एक्सपर्ट लेक्चर्स फ्रॉम व्हेरियस फील्ड्स एज्युकेशनल टूर्स एक्सक्लूसिव वर्कशॉप्स फॉर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट ऑलिम्पियाड एक्झाम फाउंडेशन कोर्स नीट जेई सीई टी अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा सांगली लोकसभेसाठी भारतीय जनता पार्टीमार्फत संजय काका यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे सदरची उमेदवारी जाहीर होत असताना लोकमताचा आधार किंवा सर्वेचा रिपोर्ट किंवा निरीक्षक जे आले ते सांगलीला त्यांच्या कुठल्याही अहवालाचा विचारात न घेता आणि आमच्या तालुका लेवलच्या नेत्याचा कुठल्याही विचारात न घेता एकतर्फे भारतीय जनता पार्टीने संजय काकाची उमेदवारी लादलेली आहे त्यामुळं त्या उमेदवाराला आमचा कडाडून विरोध आहे पक्षाने अशा प्रकारचे उमेदवारी लादण्याची प्रथा जे केलेली आहे त्यामुळं सांगली जिल्ह्यामध्ये प्रचंड असंतोष आहे याच्या उलट सांगली लोकसभेसाठी महाविकास आघाडीचा जो सक्षम पर्याय द्यायला पाहिजे होता जयंत पाटील आणि विश्वजित कदमानी यांनीसुद्धा तो सक्षम पर्याय अद्याप नव्यांत दिलेला नाही यावरून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटतं आहे की संजय काकाच्या उमेदवारीला विश्वजित कदम आणि जयंत पाटलाचा छुपा पाठिंबा आहे की काय अशा प्रकारची मनामध्ये शंका येत आहे किंवा संजय काका विश्वजित कदम आणि जयंत पाटील यांची मिलीभगत आहे असं यावरून आपल्याला सिद्धवते दोन जयंत पाटील राज्याचे नेते आहेत राष्ट्रवादीचे विश्वजित कदम सांग का काँग्रेसमध्ये एक प्रबल दावेदार आहेत आज भावी मुख्यमंत्री होण्याच्या रेसमध्ये आहेत परंतु ह्या दोन्ही दिग्गज नेत्यांना स्वतःच्या पक्षाचा उमेदवार देवता येऊ नये हे ये खरं म्हणजे ह्या जिल्ह्याची शोकांतिक आहे मागच्याला तुमचे कुठल्या तु आघाडी ते शेतकरी संघटना त्यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेला त्यांनी उमेदवारी दिली आणि त्या मैदानातून पळ काढा ह्याही वेळेस त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या उमेदवाराला म उमेदवारी देऊन पळ काढण्याचा केविलवाना प्रयत्न चालू आहे त्यामुळे जिल्ह्याचे फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अदोग होते ज्या जिल्ह्याला वसंतदादा आणि राजाराम बापूचा वारसा होता संपन्न वारसा होता त्या दोघांनीही जिल्ह्यामध्ये त्यांच्या कार्यकर्त्याला का तळातल्या फोडासारखं सांभाळलं परंतु आज त्यांचे जे वारसदार आहेत हे कोणत्याही प्रकारे दोघाशिवाय जिल्ह्यामध्ये नेतृत्व तयार होऊ नये अशा प्रकारची रणनीती हाताळतात हे जनतेला कदापि मान्य होणारं नाही जनता त्याच्यापासून अलिप्त आहे तुम्हाला काय म्हणायचं आहे की हे जाणीवपूर्वक सगळं सुरू आहे हो निश्चितपणे जाणीवपूर्वक सुरुवात आहे कारण मागच्याला तुम्हाला अनुभव असताना मा विशाल पाटलाला तुम्ही दुसऱ्या याच्यामध्ये उमेदवारी दिली आत्ता तुम्ही विशाल पाटलाचं नाव डिक्लेअर करतायत दोघंही गप्प बसत आहेत जयंत पाटील त्याच्यावर काय बोलत आहेत विशाल विश्वत कदमी काय बोलत आहेत तुम्ही ठामपणे असं सांगायला पाहिजे की आमची उमेदवारी उभाटाला न देता आमच्या पक्षाला द्या असं दोघंही आजपर्यंत ठामपणे मांडू शकत आहेत ह्याच्यावरूनच त्यांची संजय काकाशी मिली बघत आहे हे सिद्ध होते संजय काक आतापर्यंत जे काही ते प्रकल्प आणले ड्रायफ्रूटचा कुठला प्रकल्प आणला मला सांगा राजनीचा ड्राय प्रकल्प त्यांनी गेली पाच वर्षे आम्हाला तोंडाला गाजर दाखवते त्या राणी प्रकल्प कुठं गुंडाळा त्यालाही माहिती नाही आम्हालाही माहिती नाही सांगलीचं रेल्वे स्टेशनमध्ये शेड तरी आहे का हो तिथं पाऊस आला तर आम्हाला भिजावं लागतं आहे तिथं साधा शेड जो माणूस करू शकत नाही त्यानं रेल्वेचं काय सुधारणा केले कोल्हापूरचा विमानतळ कुठे गेला आहे स रायपोट कुठे गेलेला आहे आणि कुठल्याही योजनेचं काही काम न करता असताना म्हैसाळ योजना ही तीस वर्षापासूनची आज तीस वर्षाची योजना अद्याप पूर्ण झालेली आणि दहा वर्षे खासदार आहे विस्तारित म्हैसाळ योजनेबद्दल आम्ही उपोषण केलं ह्याला कुठल्याही ओपोषणला तिथं आलेलं नाही वस्तूच तिथे त्यामुळं झालेल्या कामाचं श्रेय घेण्याचं काम संजय काका करतात हे उघड आहे आणि आम्हीच तयार केलेले कार्यकर्ते फोडण्याचं काम हे संजय काका आत्तापर्यंत करत आलेले आहेत तुमचा नेमका विरोध कशा पद्धतीने असणार आहे नेमका आता आम्ही आमच्या विचाराचे आम्ही एक विचार मानलेला आहे जिल्ह्यामध्ये की हा विचार आम्ही घेऊन जाणार आहे ह्या विचाराचे जे मत लोक असतील त्यांची आम्ही बैठक घेणार मग ते पक्ष विरीत असेल जे जे ह्याला पाठिंबा देतील त्या लोकांची बैठक घेऊन पुढील दिशा, दिशा जी आहे ते आपण दिशा ठरवू म्हणजे संजय काका पाटील यांना विरोध करणाऱ्या सर्व विरोधकांची तुम्ही बैठक घेणार समविचारी लोकांची राजकारण सोडून राजकारण समविचारी लोकांची बैठक घेणार आणि सांगली जिल्ह्यामध्ये राजकारण एक चांगल्या वळणावर आणण्याचा एक आम्ही प्रयत्न करणार आहोत किती असेल ते तिकीट ठरल्याची बैठक नाही आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा